आदेश अलख निरंजन.
अलख निरंजन आदेश.
मी विजय दामोदर पाटील, माझी पत्नी जो मधुरा विजय पाटील. आम्हाला नाथ महाराजांविषयी खूप मनामध्ये आदर होता. त्यांची कथासार वाचून आम्हाला त्यांच्या ठिकाणी कसं पोचता येईल हा मी विचार करत असतानाच एक दिवस आम्हाला संतोष मगर भाऊ यांच्या एका पोस्टची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही ही यात्रा करायची असं निश्चित केलं आणि ती आता त्यासाठी यांच्याशी बोलून आम्ही हा सगळा हे केला, कार्यक्रम तयार केला आणि यासोबत आमचे सहकारी सहकारी सगळे त्यांना विनंती केली की ही अशी अशी यात्रा आहे तर आपण या यात्रेला जाऊया. तर चौवा सर्वांनी याला सहमती दिली आणि सदरू यात्रा आम्ही चोवीस तारखेपासून सुरू केली. चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू केली. चोवीस नोव्हेंबर ते आज आज एकोणतीस तारीख, आमची पाच दिवसाची ही यात्रा खूप सफल झाली. याच्यामध्ये नव नवनाथांचे जे सगळी स्थानं आहेत ते अति दुर्मिळ भागात आहेत आणि आपण कथासार आणि यामध्ये जर वाचलं तर ही स्थानं खूप आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी असे आहेत दिसतात आणि याची एकत्र कुठेच माहिती मिळत नाही आहे. पण सतीश भाऊंनी या संदर्भातली सगळी माहिती, संतोष भाऊंनी या या संदर्भातली सगळी माहिती अगदी काटेकोरपणे अगदी अभ्यासून आणि त्याचा व्यवस्थित रोड मॅप तयार करून ही दुर्मिळ स्थानं ही आमच्या दर्शनास लावली. यासाठी प्रथमतः मी त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांच्यामुळे ही नवनाथांची जी सगळी स्थानं आहेत, पवित्र स्थानं आहेत आणि ही सर्व स्थानं ही अगदी ऊर्जावान स्थानं आहेत. तिथे गेल्यानंतर, प्रत्यक्ष आल्यानंतर तुम्हाला जो एक अनुभव येतो तो अविलक्षणीय, त्याची कल्पनाच करू शकत नाही. एवढं हे स्थान एवढे पवित्र आहेत आणि ते ऊर्जेने भरलेले आहेत की या स्थानाचं महत्त्व इथे आल्यावर आपल्याला निश्चितच कळेल. मला तर अशी मी, मी संतोष भावना अशी विनंती करतो की तुम्ही या संदर्भातला सर्व व्यवस्थित हा हे करा, प्रचार करा. या संदर्भात खूप जण आपले नाथ महाराजांचे जे भक्त आहेत किंवा त्यांचे जे सेवेकरी आहेत त्यांना अशी यात्रा घडवण्याचं तुमच्याकडून हे सर्व पुण्यकाम व्हावं आणि आपला हा नाथ महाराजांचा जो पंथ आहे त्याचा पण सर्वीकडे प्रचार व्हावा अशी मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो. यात्रेसंदर्भात म्हणाल तर यात्रा प्रत्येक यात्रा कंपन्या ज्या यात्रा काढतात त्याच्याहून ही अगदी अगदी वेगळी यात्रा आहे. याचा अनुभव मी इथे प्रत्यक्ष घेतला आहे. माझे सर्व सहकारी आहेत त्यांनी हा घेतलेला आहे. वेळोवेळी त्यांनी या संदर्भात त्यांचं मतही त्यांच्यासमोर मांडलेलं आहे.
यात्रा अगदी घरगुती, प्रेमळ आणि परिवारासारखी झाली. एक मोठं कुटुंब एका सहलीला गेलं आहे आणि या सहलीमध्ये सर्वजण एकत्र मिळून ही यात्रा पूर्ण केलेली आहे. यामध्ये राहण्याची पासून जेवणाची व्यवस्था ही अत्यंत उत्कृष्ट झालेली आहे. परत वाहन, प्रवास म्हटला की वाहन येतो, वाहन म्हटलं की थकायला वाट वाटतं, पण वाहनाची व्यवस्था भरत भाऊंनी एवढी उत्तम केलेली आहे की या पाच सहा दिवसामध्ये आम्हाला जराही थकवा जाणवला नाही. आता दुसरी दोन ते तीन दिवसाची जी यात्रा केली जाते त्याच्यामध्ये खूपच थकवा जाणवतो, पण या यात्रेमध्ये थकवा जाणवला नाही. एक ते भरतभाऊंचं सुद्धा त्याच्यात गाडीचं आणि त्याचं योगदान आहे आणि विशेष करून नवनाथ महाराजांनी या संदर्भात जी ऊर्जा आम्हाला दिलेली आहे त्या ऊर्जेचंच हे निश्चित स्वरूप आहे. त्यामुळे ही सर्व कोणालाही यात्रा अशी कष्टदायक वाटली नाही, सर्वांना ही यात्रा अगदी सुखकारक वाटली. आनंदाने सर्व आज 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 हा सहावा दिवस आहे, सर्वजण आनंदी आणि प्रसन्न आहेत. आपापल्या घरी जायला त्यांची आता इच्छा होत नाही आहे, पण आता नाईलाजाने आपल्याला ते करावंच लागते, जावंच लागते. त्याच्यामुळे ही यात्रा आज आपली समाप्त होणार आहे. या यात्रेचं मी एकच सांगू इच्छितो की संतोष भाऊंनी यात्रा कुठल्याही व्यावसायिक उद्देशाने केलेली दिसत नाही आहे. त्यांनी ही यात्रा अगदी निस्वार्थी भावनेने आणि नवनाथांचा आपला प्रचार व्हावा आणि त्यांची एक सेवा घडावी, त्यांच्याकडून सेवा घडावी, आमच्याकडून काही सेवा घडावी या उद्देशाने केलेली आहे. मी त्यांना या संदर्भात खूप खूप सुयश चिंतितो आणि भविष्यात ज्यांनी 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 मनात इच्छा केलेली आहे नवनाथांचं दर्शन करण्याची, त्यांची ती इच्छा त्यांच्या त्यांच्या सहकार्याने ती पूर्ण हो अशीच मी नवनाथांकडे प्रार्थना करतो.
आदेश अलख निरंजन आदेश.
आदेश.